छत्रपती संभाजीनगर ते जळगाव राष्ट्रीय महामार्गावरील आळंद परिसरामध्ये एक भीषण अपघात घडलाय. यात एकाच कुटुंबातील तिघांचा जागीच मृत्यू झालाय. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार छत्रपती संभाजीनगर ते जळगाव या राष्ट्रीय महामार्गावरील आळंद परिसरामध्ये असणाऱ्या गणपती मंदिराजवळील साताळ फाट्याजवळ आळंदकडून सिल्लोड महामार्गानं गावाकडे दुचाकीनं जात असताना सिल्लोडकडून भरधाव येणाऱ्या ट्रकनं समोर वळणाऱ्या दुचाकीला सुमारे शंभर फूट फरफटत नेऊन तिघांना चिरडलंय. तर दुचाकीवर असणारी पत्नी बाजूला फेकली गेल्यानं गंभीर जखमी झाली आहे. सदरील घटनेची माहिती मिळाल्यानंतर वडोद बाजार पोलीस ठाण्यासह परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी महात्मा फुले क्रीडा मंडळाचे रुग्णवाहिका चालक विजय देवमाळी यांनी सदरील चौघांनाही फुलंब्री येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तिघांना तपासून मृत घोषित केले. त्यामुळे गोपालसिंग मंगलसिंग चंदनशे, अवनी गोपालसिंग चंदनशे, अवनी गोपालसिंग चंदनशे हे तिघे ठार झाले, तर मीना गोपालसिंग चंदनशे ही महिला गंभीर जखमी झाली आहे. या घटनेची वडोद बाजार पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे.